एक रकमी एफ आर पी संबंधी मुंबई उच्च न्यायालयाच्या दिलेल्या आदेशाला राज्य शासनानं सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. पण न्यायालयीन सुनावणीत शासनाचे वकील मुद्दाम गैरहजर राहतात, त्यातून राज्य शासन रडीचा डाव खेळतंय. मात्र शेतकऱ्यांना एकरकमी एफ आर पी मिळण्यासाठी शासनाला गुडघे टेकायला लावू असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिला आहे. ऊसासाठी जाहीर केलेली एफ आर पी एकरकमी देणं कायद्यानं बंधनकारक आहे, पण महाराष्ट्रात तुकडे पाडून एफ आर पी दिली जाते. त्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेला याचिकेचा निर्णय संघटनेच्या बाजूने लागला. एकरकमी एफ आर पी देण्याच्या नियमांची काटेकोर अंमलबजावणी व्हावी असे उच्च न्यायालयानं आदेश दिले आहेत. त्यानंतर राज्य शासनानं या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलंय. त्याबद्दल सध्या सुनावणी सुरू आहे. पण सर्वोच्च न्यायालयातील सुनावणीवेळी राज्य शासनाचे वकील वेळकाढू धोरण अवलंबत आहेत, तर शासनाकडूनही सहकार्य मिळत नाही. त्याबद्दल आज माजी खासदार राजू शेट्टी यांनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. महाराष्ट्र शासन रडीचा डाव खेळत असल्याचा त्यांनी आरोप केलाय. तसंच सर्वोच्च न्यायालयाचा निकालही शेतकऱ्यांच्या बाजूने लागेल असा विश्वास शेट्टी यांनी व्यक्त केलाय. कोणत्याही परिस्थितीत एकरकमी एफ आर पी घेऊन शासनाला गुडघे टेकण्यास भाग पाडू असं राजू शेट्टी म्हणाले.
सरकार रडीचा डाव खेळायला लागलेला आहे. राज्य सरकारला माहित आहे की सुप्रीम कोर्टामध्ये स्थगिती मिळणार नाही, परंतु त्यांना वाटलं की शेतकरी इथपर्यंत सुप्रीम कोर्टामध्ये कसं येणार आणि आपला हा डाव पचून जाईल. दुर्दैवानं अजित पवारांच्या दबावाला बळी पडून देवेंद्र फडणवीस सुद्धा या कटामध्ये सामील होत आहेत आणि महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडतायत. पण भगवान के घर में देर आहे लेकिन अंधेर नाही. जिंकणार शेवटी आम्हीच आहोत. राज्य सरकारला अजित पवारांना, देवेंद्र फडणवीसना गुडघं टेकायला लावून एक रकमी एफ आर पी घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
सर्वोच्च न्यायालयातील न्यायमूर्ती विक्रम नाथ आणि संदीप मेहता यांच्या खंडपीठापुढं आज एकरकमी एफ आर पी संबंधीच्या याचिकेची सुनावणी झाली. त्यामध्ये संघटनेच्या वतीनं ॲडव्होकेट दिलीप तौर, अमोल देशमुख, योगेश पांडे काम बघत आहेत. पुढील आठवड्यात या प्रकरणाचा अंतिम निकाल जाहीर होण्याची शक्यता असल्यानं त्याकडे राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय.